आमच्या उमेदवारांच्या केसाला जरी धक्का लागला तर त्याला जबाबदार देवेंद्र फडणवीस आणि सरकार असेल सुप्रिया सुळे आपल्या राज्यात बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या घटनानुसार निवडणुका होतात नाशिकमध्ये अशी घटना होणं धक्कादायक आम्ही नाशिककडे आदर्श गाव म्हणून पाहतो तिसऱ्या वेळी हल्ला झाला आमच्या उमेदवार यांच्या नातेवाईक यांच्यावर हल्ला करण्यात आला पोलीस आयुक्त यांची भेट झाली गोकुळेला काही झालं असतं तर आम्ही काय केलं असतं त्यांच्यावर हल्ला झाला यापुढे असं होणार नाही सर यांनी शब्द दिलाय असा हल्ला झाला तर मुंबईत उपोषण करू सुप्रिया सुळे यांचा इशारा पैसे वाटत नव्हते स्लिप वाटत करण्यात येत होते पोलिसांसमोर ही घटना झाली गृहमंत्री नाही तर राज्याचा पोलिसांवर विश्वास आहे याला पूर्णपणे जबाबदार गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहे देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवलाय बॅग चेक करणं म्हणजे राडीचा डाव आहे आमच्या उमेदवारांच्या सुरक्षेचा प्रश्न आमच्या उमेदवारांच्या केसाला जरी धक्का लागला तरी याला संपूर्ण जबाबदार गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सरकार राहील दोन मोबाईल मोबाईल का हे छत्रपतींचा महाराष्ट्र आहे शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र नेहमीच आपल्या महाराष्ट्रात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या चौकटीत राहून पारदर्शकपणे नेहमी इलेक्शन होतात हे धक्कादायक आहे की महाराष्ट्रातलं अतिशय सुसंस्कृत असं शहर म्हणजे आपलं नाशिक आहे नाशिक मध्ये नेहमी लोक शिक्षणासाठी व्यवसायासाठी आमी एक आदर्श गाव म्हणून आम्ही नाशिक शहराकडे बघतो आणि आज नाशिक मध्ये धक्कादायक गोष्ट झाली आणि पहिल्यांदा नाही या आठवड्यात तिसरी का चौथी घटना आहे आमच्या उमेदवारांच्या आई पहिलं त्यांच्यावर हल्ला झाला आणि दुर्दैवाय मला भाष्य करावं की अतिशय खालच्या पातळीची भाषा त्यांच्याबद्दल वापरली त्यानंतर आमचे कॅन्डिडेटचे भाऊ गोकुळ आज गोकुळच्या वर हल्ला झाला त्यांनी तातडीने पोलीस बोलून गेले पोलीस आले पोलीस आल्यानंतरही आमच्या या गोकुळच्या गाडीवर हल्ला केला एवढी हिम्मत येते कुठून या राज्याचे गृहमंत्री डी सी एम वन देवेंद्र फडणवीस जी आपको आपण पडेगा काय झाली गुंडागरची तुमच्या बाजूच्या लोकांनी आमच्या लोकांवर आज हल्ले करायला सुरू केली आमच्या या गोकुळला काय झालं असतं तर कोण जबाबदार आहे काय दाखवलं असत मी कसं बोलले असते ताईंची आणि काय करत होते फक्त ताई आणि गोकुळ शांततेच्या मार्गाने संविधानाच्या चौकटीत राहून प्रचार करत होते ही आमची चूक आम्ही सत्याच्या मार्गाने चालतो संविधानाच्या मार्गाने चालतो ही आमची चूक आणि समोरच्या लोकांनी आमच्या लोकांवर हल्ले करायचे नाही चले ये सब मी आता सीपींना भेटले त्यांनी शब्द मला दिलाय की परत असं होणार नाही पण जर पुन्हा आमच्या कुठल्याही कॅन्डिडेट आणि महाविकास आघाडीतल्या कुठल्याही पदाधिकारी उमेदवार त्याच्यात महाराष्ट्रात सत्तेत असलेल्या कोणीही त्यांच्या केसालाही धक्का दिला तर आम्ही सगळे मिळून अ मोरण उपोषण मुंबईला जाऊ गृहमंत्र्याच्या घराच्या बाहेर करू आता आपण स्वतः करीन आता आपण पोलिसांसोबत चर्चा केली नेमकी काय चर्चा झाली आहे कारण समोर देखील आरोप केला जातोय की पैसे वाटले जात होते त्यामुळे ही संपूर्ण घटना घडली एक मिनिट जरी समजा एक तर पैसे वाटत जात नव्हते एक मिनिट धरून चालूया की हे तुम्ही म्हणताय म्हणून हे काहीही कृती करत असते तरी आपण लोकांनी दंड्यानी मारायचं आणि उद्या गोकुळला काय झालं तर ते पोलीस स्टेशनवर का नाही गेले ते इलेक्शन कमिशन मध्ये जाऊ शकतात पोलीस आणि जर एखादी कृती अगदी तुमचं खरं मी संपते जरी होत असेल तर कुणावर हात उगारायचा अधिकार कोणाला नाही एक तर मी पुन्हा सांगते कोणीही पैसे वाटत नव्हतं ते स्लिपा वाटत होते स्लिपा वाटत हा देशात गुन्हा आहे का तर तो गुन्हा मला मान्य एका सशक्त लोकशाहीमध्ये स्लिपा वाटायची जबाबदारी ही दोन्ही पक्षात असते आणि गोकुळला लाट बघून त्याच्या गाडीवर हल्ला झाला ती गाडी इथे पोलिसांनी मान्य केलंय की पोलिसांसमोर ही घटना झालेली आहे उमेदवारांच्या ऐनवर देखील हल्ला झाला होता आपण त्यावेळेस पोलिसांमध्ये गेला होता का नेमकं त्या प्रकरणाचं पुढे काय झालं कुठल्या उमेदवारांच्या आईनवर देखील हल्ला हल्ला झाल्याचं आपण सांगितलं सगळ्या गोष्टीची कंप्लेन आम्ही पोलीस स्टेशनला केलेली आहे आणि माझी मा अपेक्षा आहे की महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यावर माझा विश्वास नाही पण महाराष्ट्राच्या पोलिसांवर आहे महाराष्ट्राचे पोलीस खरंच चांगले मला सार्थ अभिमान आहे महाराष्ट्राच्या पोलिसांचा पण ज्या पद्धतीने हे जे सत्तेमधलेले लोक आहेत ते आमच्या लोकांवर हल्ला करतायत त्यांनी काठी आणि बंदुकीनी आमच्यावर हल्ला करावा आमच्या हातात आम्ही संविधानच ठेव त्याच पद्धतीने आम्ही वागत राहू मुद्द्यावरची निवडणूक असं वाटत याचा हा प्रश्न तुम्ही मला नाही विचारायला पाहिजे या राज्याच्या गृहमंत्र्याला विचारायला लग पाहिजे कारण का हे गृहमंत्र्याचे लोक आहेत जे असं वागत आहेत तरी मागच्या का काही दिवसांपासून फक्त नाशिकच नव्हे तर वेगवेगळ्या ठिकाणी अशा घटना घडत आहेत निवडणूक आयोगाशी आपण काही बोलू या संदर्भात नाही नाही याला पूर्णपणे जबाबदार या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत याचं उत्तर त्यांनी द्यावं लागलं कारण काही सगळी जबाबदारी सरकारची असते आणि तेच अनेक वर्ष या राज्याचे गृहमंत्री राहिलेत ना घटना यांच्याच काळात झाली महिलांवरचे अत्याचार यांच्याच काळात झाले आणि त्यांच्याच पक्षाचे जेव्हा धनंजय माडिक म्हणाले की महिलांचे आम्ही फोटो काढू महिलांना आम्ही बहु काय कार्यक्रम त्यांचा करायचा तेव्हा तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी एक धमकी दिली जाते भर सभेतून भारतीय जनता पक्ष महिलांना धमकी देता कुठला चाललंय मार कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता मल्लिकार्जुन खरगेखील मी तुम्हाला सांगू त्यांनी जरूर आमच्या बॅग चेक करावे रडीचा डाव आहे आणि ते कधीतरी भाषणांमध्ये मान्य करतात की रडीचा डाव खेळतात त्याच्यामुळे आम्हाला सवय झाली विरोधी पक्षात असला कि त्याला आईस कर आईस म्हणजे भरपण आहे इन्कम टॅक्स सीबीआय ईडी आईस विरोधा पक्षांवर अन्याय करायचा घाबरायचे असेच उद्योग करतात ते रडीचा डाव आहे निमित्ताने राज्यभर प्रचार रॅली घेत आहेत काय एकूणच वातावरण आहे महाविकास आघाडी कडे काय लोकांचं कौल आहे का कसं प्रतिसाद तुमच्या चॅनल वर न कौल आमच्याकडून तुमचे सगळे चॅनल आहेत आणि हा आज हा मुद्दा इलेक्शनचा नाही हा आमच्या सगळ्या उमेदवारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे त्याच्यामुळे आज मला विचारला तर आमचे उमेदवार त्यांचे बंधू गोकुळ त्यांची आई यांच्या सगळ्यांवर माझी मागणी आहे की त्यांना सुरक्षितता द्यावी आणि आमच्या कुठल्याही महाविकास आघाडीच्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही उमेदवाराला जर त्यांच्या केसालाही धक्का लागला तर देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष आपको जवाब देना पडेगा कारण का या सगळ्याला फक्त आणि फक्त ते जबाबदार आहेत का मला सांगा सत्तेत त्या लोकांची हिंमतच कशी होती आमच्या लोकांवर असा अन्याय करायचे आणि गाड्या फोडताय आहे आवा महाराष्ट्र आहे आता देशात कुठलंच असं राज्य नाही मणिपूरमध्ये अशा घटना होत आहेत जिथे भारतीय जनता पक्षाचं राज्य आहे जिथे जिथे जातीय जनता पक्षाचं राज्य आहे तिथे विरोधी पक्षाला द, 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 दम दाटी करायचं सातत्याने प्रयत्न करत त्यांच्या वाळू झालेली आहे दुर्दैव आहे आणि संविधानाचा आम्हाला सार्थ अभिमान आहे ते गुंडागर्जी या भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या सगळ्या या कॅंडिडेट्सने सुरू केली आहे दुर्दैव आहे आणि त्याचा मी जाहीर निश्चित अजून तीन ते चार दिवस बाकी आहेत आपण अशा घटना अजून घडणार असं गृहित धरताय म्हणतात नाही पन... मी थांबल्या पाहिजे मी गृहित नाही धरत आहे आपण महाविकास आघाडी की अशा गोष्टी तातडीने थांबल्या पाहिजे असं म्हणते मी आपण आपण महाविकास आघाडीच्या पदाधिकारी नेत्यांना नेमकं काय सांगाल अजून तीन ते चार दिवस काय सांगणार आम्ही शांततेच्या ते मार्गाने आम्ही संविधान करूनच काम करतो प्रॉब्लेम आमचा नाही आहे प्रॉब्लेम सत्तेत असलेल्या भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षाचा आहे आम्ही ना सगळं इच्छा राजकारण कधी केलं आणि कधी करणार आणि अशी घटना परत होणार नाही आम्ही आमचा पोलिसांवर विश्वास आहे महाराष्ट्राच्या पोलिसांचा आम्हाला सार्थ अभियान सा आहे प्रॉब्लेम पोलिसांचा नाहीये पोलीस हे भारतीय जनता पक्षांनी सूट दिलेल्या चुकीचं काम करणारे त्यांचे सगळे लोकांना त्यांचा प्रॉब्लेम आहे आणि त्यांना सपोर्ट कदाचित या राज्याचे जे गृहमंत्री राहिलेले देवाभाऊ म्हणतात ना आता त्यांना देवाभाऊ जवाब देना पडेगा ओके ओके